नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्याकडं महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार तथा माजी जिल्हा अध्यक्ष आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचे परमेश्वर वाघमोडे महाराज. आता काही दिवसावरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. आचारसंहितेचा कार्यक्रमही काही दिवसावर आलेला आहे आणि परमेश्वर महाराज यांची चकलांबा सर्कलमधून चर्चा सुरू झालेली आहे. चकलांबा सर्कल देखील OBC पुरुषाला आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि परमेश्वर वाघमारे महाराज यांची चकलांबा सर्कलमधून जनतेतून चर्चा सुरू झालेली आहे आणि याविषयी त्यांचं काय मत आहे आपण ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. महाराज, आपला परिचय सांगा अगोदर.
मी परमेश्वर महाराज वाघमोडे.
तर महाराज, आता चकलांबा सर्कल हे OBC पुरुषाला जाहीर झालेलं आहे. तुमची चकलांबा सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू झाली आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
सर, गेल्या 15 वर्षापासून मी राष्ट्रीय समाज पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. 15 वर्ष होतो आणि त्या काळापासूनच मी त्या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रम घेतले. कारण मला अभिमान आहे की एका डोंगरामध्ये माझं गाव चोरपुरी जे गाव आहे ते माझं एक डोंगराच्या कुशीला गाव आहे आणि ती ती माझी जन्मभूमी आहे. आणि मी असा विचार केला की आपल्या या गटामध्ये, चकलांबा गटामध्ये आपण जिल्हा परिषद सदस्य तरी झालं पाहिजे. म्हणून मी गेल्या 8 वर्षापासून त्या ठिकाणी रामराव महाराज ढोक यांची कथा, पंजाबराव डख साहेब यांचं व्याख्यान आणि साहेबांच्या निधीतून त्या ठिकाणी एक पांचाळेश्वर मंदिर आहे, तिथं एक नदी आहे. गेल्या 70 वर्षापासून लोक मला सांगितलं, लोकांनी अनेक जिल्हा परिषद सदस्य होऊन गेले, अनेक वेळा आमदाराला मत दिलं, अनेक सरपंच होऊन गेले, पण ह्या रस्त्याचा प्रश्न कुणी सोडलेला नाही. आणि त्या ठिकाणी 3 नद्या आहेत सर. एक बोधेगावला जाताना एक जो रस्ता आहे त्या ठिकाणी तसाच त्यांचा प्रश्न होता. आणि एक बालानाईक तांडा आहे, त्या तांड्यावर जातानाही लोकांना एवढ्या बिकट परिस्थिती, पावसाळ्यामध्ये तर कमरा इतकाल्या पाण्यातून लोकांना जावं लागायचं. ते मुलासाठी आणून नेऊन घालण्यासाठी स्वतः पालकाला यावं लागायची, अशी परिस्थिती. आणि ज्या वेळेला मला त्यांनी सांगितलं त्यावेळेला मी आदरणीय जानकर साहेबाच्या फंडातून त्या ठिकाणी रस्ता केला आणि ज्या ठिकाणी जाण्यासाठी बोधेगाव रस्ता आणि बालानाईक तांडा त्या ठिकाणी स्वखर्चातून त्या नळ्या आणून स्वतः टाकल्या. तिथून पुढं लोकांना वाटलं की ह्यो माणूस काहीतरी आपल्यासाठी करू शकतो. त्याचप्रमाणे बंगाली पिंपळा असो, शकटा असो, पुन्हा कवडगाव असो, अशा अनेक गावांनी मी छोटी मोठी मदत करत राहिलो. कारण चर्चा त्यांचीच होत असती जो काम करत असतो. आणि गीतेमध्ये देखील विश्व ज्ञानोबारायांनी सांगितलं, कर्मण्येवाधिकारस्तु मा फलेषु कदाचन. जो कर्म करत राहतो, जो कार्य करत राहतो, ज्याला फलाची अपेक्षा नाही, त्याला भगवंतसुद्धा त्याच्या पाठीमागं असतो.
बरं महाराज, आता आपण पाहत आहोत असे काही नेते मंडळी आपल्याला पाहण्यास मिळतात, फक्त निवडणूक आल्या की 4-8 दिवस मतदारसंघामध्ये फिरतात, मतदान झालं की पुन्हा 5 वर्षे गायब होतात. पण आता आपण जी निवडणूक झाली आपल्याकडं विधानसभेची, त्या विधानसभेला तुम्ही इच्छुक होतात, निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, आपल्या जनतेने नाकारले, पण तुम्ही हार न मानता पुन्हा आणखीन कामाला लागला, त्याच तयारीने, तेच तुमच्यामध्ये उत्साह आहे, आणखीन गाठीभेटी लोकांच्या सुखदुःखात तुम्ही सामील झालात.
जनतेने नाकारलं असं मी म्हणणार नाही, कारण मी कुठंतरी चुकला असं. कारण जनता जनार्दनाच्या जर मनात आलं तर शीला दीक्षितासारख्याला पाडलं त्यांनी, सामान्याला निवडून दिलं. जनतेपुढं जाण्यासाठी मी कुठंतरी कमी पडलो असं, त्यामुळं जनतेने नाकारलं म्हणता येणार नाही, जनतेने मला आशीर्वाद दिला असं म्हणेल. कारण तुम्ही पाहता, मुंगी ही झाडावर चढण्याचा प्रयत्न करते, एकदा चढते, चढत असताना ती खाली पडते, पुन्हा चढते, खाली पडते, पण तिसऱ्यांदा मात्र ती झाडावरच चढते आणि यशस्वी होती. तसंच जीवन, मानवी जीवन जे आहे तोच प्रवाह आहे मानवाचा. प्रयत्न करायचा असतो, एकदा अपयश येईल, दोनदा अपयश येईल, पण तिसऱ्यांदा मात्र अपयश येणार नाही. जनता स्वतः आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, हे विचार माझे आहेत.
बरं महाराज, आता आपण गेल्या 2 वर्षापासून OBC समाजाचं सर्वात पुढं होऊन काम करत आहात गेवराई मतदारसंघामध्ये, नव्हे तर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आपली चर्चा आहे. आपल्याकडे एक OBCचा नेता म्हणून पाहिलं जात आहे. आता आरक्षणाचा लढा आहे, गेल्या 2 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये जातीवाद मोठा वाढलेला आहे. इतर समाजाचे लोक आता येणाऱ्या निवडणुकीला जिल्हा परिषदला आपल्याला स्वीकारतील का, असं वाटतंय का आपल्याला स्वीकारतील म्हणून?
OBCचा नेता म्हणण्यापेक्षा की आपलं जे कार्य आहे किंवा आता OBCतलं जे आरक्षण आहे याच्यासाठी आमची लढाई होती की आपलं जर OBCचं आरक्षण गेलं तर आपण जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य कसं हो, यासाठी आमची जी आणि समोरच्यांची जी मागणी आहे ते त्यांना मिळण्यासाठी त्यांची मागणी. म्हणून ह्या लढाया ह्या आपल्या विचाराच्या पलीकडच्या आहेत. पण आपली जी देवाणघेवाण असती, ती समाजाची जी आपुलकी असती, ते प्रेम आजही माझ्यावर आहे लोकांचं. मी आता काल बंगाली पिंपळ्याला गेलो, खरांतांच्या घरी मला जेवणाला त्यांनी बोलिलं होतं, असं काहीच नाही. आता चिखलीला गेलो, आमच्या अशोकने तिथं मला बोलिलं होतं. असे अनेक आहेत पत्रकार आपले, त्यांनी त्या दिवशी माझा आदर सत्कार केला सुशीला. असा म्हणता येणार नाही की प्रत्येकाला माहीत आहे, लढाया तर लढावं लागतात, संघर्ष तर करावाच लागतो. आता आपण काय कुठं माझा काय बाप आमदार खासदार नव्हता, कारण आम्हाला जी लढाई एक शून्यातली लढाई आहे, ही कुठंतरी लोकांनाही माहीत आहे. हे लढल्याशिवाय आणि हे बोलल्याशिवाय यांना काही मिळणार नाही, तेवढ्यापुरतं बोलणं गरजेचं आहे. आता कोणती लढाई असो आम्ही लढतो. मागल्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घ्यावा आपला उभारायचा होता, त्यावेळेला निकम वकील यांनी मला सगळ्यात पुढं केलं होतं आणि मी त्याच पद्धतीने त्या समितीमध्ये काम केलं. आता काल तुम्हाला माहीत आहे स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडेताई यांची आत्महत्या झाली, तर वडगाव त्या ठिकाणी मला फक्त फोन आला की इथं रस्ता रोको करायचा, मी तिथं हजर झालो. काल माझ्यावर गुन्हा दाखल झाला. म्हणजे जात कोणती आहे याच्या पलीकड काम करणारा परमेश्वर वाघमोडे आहे आणि मी ते करत राहणार आहे. मला निवडून येईल नाही येईल, पण जे जनतेचं काम आहे ते मी करत राहणार आहे. जाती पातीचा तर मी विचार करतच नाही, कारण मी पेशाने एक शिक्षक आहे, एक चांगल्यापैकी कीर्तनकार आहे. तुम्ही यूट्यूबला वगैरे जर नाव सर्च केलं तर तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि चकला आंब्यामध्ये ज्या वेळेला मी धार्मिक कार्यक्रम घेतो त्यावेळेला त्या मंडपामध्ये बसायला जागा नसती, एवढा समाज त्या ठिकाणी येतो. तो काय एका जातीचा असतो का? हां, कारण अनेक जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी येतात. मग याला आपण जातीवाद असं म्हणू असं मला नाही वाटत.
महाराज, आता आपल्याकडं गेवराई मतदारसंघामध्ये बी OBC संघर्ष समिती येणाऱ्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिकामध्ये ते स्वतः स्वबळावर निवडणूक लढवणार आहे अशी चर्चा ऐकायला भेटते. आपण देखील OBC समाजामधून मोडतात. आता येणारी उमेदवारी आपण कोणत्या पक्षाकडून घेणार आहेत आणि कशा प्रकारे आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत?
नाही, संघर्ष समिती सीटं उभा करणार आहे हे मी आज तुमच्याकडून ऐकलं आहे, पण माझं जी मानस आहे, कारण मी अनेक वर्षापासून जानकर साहेबांची ज्यांच्यासोबत विती त्यांच्यासोबत राहिलो, अनेक पक्षाला मी सहकार्य केलेलं आहे आणि आताही जे प्रस्थापित पक्षी आहेत त्या पक्षाकडं मी त्यांचे जे लीडर आहेत त्यांना जाऊन भेटून आलेलो आहे आणि त्यांनी मला पॉझिटिव्ह विचार केलेला आहे माझ्यावाला. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुमचा 100% विचार करू, तुम्ही तुमच्या कामाला लागा. म्हणून मी माझं काम, आणि इथं काय सर काम बोलता, काम तुमचं जर चांगलं असेल तर कुणी येत असतं, तुमचं कामच नसेल. आमचे नेते आदरणीय जानकर साहेब म्हणायचे, आपली अवकात आपल्या चौकात. जिल्ह्याचा अध्यक्ष होण्यापेक्षा तुमच्या तालुक्यात तुम्ही काय दिवा लावतात हे महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या गटात जर आपली ताकद दिसली तर पक्षावालेही आम्हाला विचारते. आणि आम्ही सांगितलं पक्षावाल्याला की आम्ही जो पक्ष आम्हाला तिकीट देईल त्याच्यासोबत आम्ही राहू.
आपलं फायनल आहे समजा जिल्हा परिषद कोणत्या परिषदमध्ये तुम्ही लढवणार आहात समजा?
माझी सगळ्याच अंगाने तयारी आहे. जे काय म्हणतात साम दाम दंड या पद्धतीने माझी तयारी आहे. आणि मी 100% आज नाही ना सर, 8 वर्षापासून जर मी त्या जिल्हा परिषदची तयारी करतो, काही कारणास्तव जिल्हा परिषद पुढं ढकलल्या. हां, पण आज मी म्हणन की जे रामायण वगैरे कथा वगैरे मी घेतल्या त्याचं कुठंतरी पुण्य उदयाला आलं असेल, पण मी लढणार हे 100%.